सांगलीत डेड झालेल्या व्यक्तीचे लिव्हर पाठवले पुण्याला एका तर दोघांना मिळणार दृष्टी सांगली जिल्ह्यातील बोरगाव येथील डेड झालेल्या रुग्णाचे लिव्हर पुणे डी वाय पाटील हॉस्पिटल येथील रुग्णासाठी पाठवण्यात आले आहे त्यासाठी सांगली पोलिसांच्या वाहतूक शाखेने सांगली ते पुणे ग्रीन कॉरिडॉर तयार करण्यात आला होता ज्यामुळे सहा तासांचा हा प्रवास केवळ तीन तासात पूर्ण करून एका रुग्णाला लिव्हरचे रोपण करण्यात येणार आहे पुणे येथील डॉक्टर डी वाय पाटील हॉस्पिटलमध्ये हे ऑपरेशन करण्यात येणार आहे ज्यामुळे एका रुग्णाला जीवनदान मिळणार आहे लिव्हर सोबत दोन्ही डोळ्यांचे हे दान करण्यात आले आहे अशी माहिती सांगलीच्या उशक कल हॉस्पिटलच्या डायरेक्टर मिलिंद परेक यांनी दिली यावेळी सांगली जिल्ह्याचे सिव्हिल सर्जन डॉक्टर विक्रमसिंह कदम डॉक्टर आनंद मालानी अवयवदान केलेल्या रुग्णाचे नातेवाईक उपस्थित होते प्रेरणा शिवाजी नाईक मी एल पी सी आय पोलीस विश्रामबाग पोलीस स्टेशनला माझे वडील शिवाजी गणपती नाईक ते सॅटरडे शनिवारी त्यांना चक्कर आल्याने ते पडलेले त्याच्यानंतर आम्ही त्यांना वाटेगावकर डॉक्टर इस्लामपूरला त्यांना आधार हॉस्पिटलला घेऊन गेलेलो तिथे आम्हाला ब्रेन डेथ म्हणून सांगितलेलं मग त्याच्यानंतर आम्ही असा निर्णय घेतला चार दिवस ते होते तिकडे याच्यानंतर आम्ही निर्णय घेतला की त्यां आम्हाला त्यांना असंही जिवंत बघायचं आहे तर त्यांचे ऑर्गन डोनेट करून आम्ही त्यांना जिवंत बघू शकतो कायमच सो आम्ही उशक्काल हॉस्पिटलशी कॉन्टॅक्ट केला तिथले डॉक्टर मालाणी साहेबांनी सर्व या गोष्टी पुढे क्लिअर केल्या आणि आज ते व्यवस्थित आहेत उशक्काल टीमचं त्याच्याबद्दल आभार आज उशक्काल हॉस्पिटलमध्ये आपण आज एका पेशंटच्या ऑर्गन डोनेशनच्या निमित्तानं आपण या ठिकाणी आलो आहे आणि मला सांगताना अत्यंत अभिमान वाटतो आहे आणि त्याचबरोबर नातेवाईकांचंही मला मनापासून आभार मानाय वाटतात की चौदा जून आज आपण उषककालमध्ये कालच एक शिवाजी गणपती नाईक राहणार बोरगाव तालुका वाळवा जिल्हा सांगली इथला एक बासष्ट वर्षाचा रुग्ण ब्रेन डेड असल्याची कल्पना हॉस्पिटलला मिळाली आणि नातेवाईकांनी ब्रेन डेड असल्यामुळं तात्काळ त्याचं ऑर्गन डोनेशन व्हावं या दृष्टीनं सहमती दर्शवली आणि त्या दृष्टीनं आपण यापूर्वीच आपण एक उशकल हॉस्पिटलमध्ये एक ऑर्गन डोनेशनचा एक आपण पेशंट इथं अगोदर केलेला होता त्यामुळं या रुग्णालयाची विश्वासार्हता या रुग्णालयाने केलेलं काम त्या बाबतीत उषकालचं असलेलं नाव त्यामुळं रुग्णांच्या नातेवाईकांनी तात्काळ उश्यकाल हॉस्पिटलशी संपर्क साधला इथले मॅनेजिंग डिरेक्टर डॉक्टर परीख सर इथले फिजिशियन डॉक्टर आनंद मालानी सर डायरेक्टर डॉक्टर संजय कोकरेकर सर यांनी तातडीनं त्यामध्ये स्वतः लक्ष घातलं आणि त्या अनुषंगाने ज्या वरिष्ठ कार्यालयाकडून परवानगी असतात त्या परवानगी घेण्याचं काम असेल त्या पेशंटला इथं ठेवणं असेल आणि त्यानंतर या सगळ्या परवानग्या घेऊन लिव्हर सर्जन त्यांनी बोलवून शिवाजी नाईक हा जो मृत व्यक्ती होते त्याच्या नातेवाईकांच्या संमतीनं ते लिवर आपण इथून तातडीनं आपण शस्त्रक्रिया करून हे लिवर आपण डी वाय पाटील हॉस्पिटल पुणे इथं ज्या रुग्णाला लिवरची गरज आहे त्या रुग्णासाठी आपण हे लिव्हर इथून आज पाठवलेलं आहे मला अतिशय जिल्ह्याचा या विभागाचा प्रमुख म्हणून आनंद होतो आहे की आपण यापूर्वी उषकालमध्ये हा प्रयोग केला आपण आज दुसऱ्या वेळी आपण आपल्या सांगली जिल्ह्याच्या आणि या परिसरातील मेडिकल विभागाच्या नावामध्ये तुरा रवावा अशा पद्धतीचं काम उषक काल हॉस्पिटलच्या माध्यमातून आपण या ठिकाणी केलं मला या गोष्टीचा आनंद आहे की ऑर्गन डोनेशनसाठी आपण जी चळवळ उभा केली त्यामध्ये आमच्या हेमा चौधरी मॅडमचं मोठं योगदान असतं आहे ही चळवळ आपण आता आपल्या जिल्ह्यामध्ये रुजवावं लागलं आहे आणि ह्या रुजवण्यात वशकाल हॉस्पिटलनं मोठं योगदान दिलं आहे सहकार्य दिलं आहे असा एखादा रुग्ण आला आणि आपण त्यांना जर सांगितलं की आपल्याला अशा पद्धतीनं आपण ऑर्गन डोनेशनचं आपण प्लॅन करूया तर वशकालची टीम नेहमी सदैव तयार असते आणि त्यांच्या मतीनं आमच्या शासकीय विभागाच्या मतीनं ऑर्गन डोनेशन काम करणाऱ्या सगळ्यांच्या मतीनं विशेष करून मृत शिवाजी नाईक आहेत त्यांच्या कन्या असतील जावई असतील त्यांनी ह्या अत्यंत चांगल्या की ज्यामुळं एखाद्या व्यक्तीचं आयुष्य वाचेल त्या एखाद्या व्यक्तीला आपल्या कुणाच्या दुरामुळं त्याचं आयुष्य वाढेल त्याला आयुष्य मिळेल ह्या संकल्पनेतून हा एक अत्यंत उदार असा त्यांनी निर्णय घेतला त्याबद्दल मी आमच्या सगळ्या टीमच्या वतीनं वशका हॉस्पिटलच्या वतीनं त्यांचं खूप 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 आभार मानतो आणि ही चळवळ आहे हे आपल्या जिल्ह्यात वाढत जाऊ दे आणि आपल्या माध्यमातून काही लोकांचे प्राण वाचू दे अशा पद्धतीनं आपण या ठिकाणी काम करतो आहे आणि आपण सगळेजण त्यामध्ये सक्रिय सहभाग घेता याबद्दल मी सगळ्यांचा आभार मानतो पुन्हा एकदा मृत शिवाजी नाईक यांच्या कुटुंबियांचं आणि या महत्त्वाच्या प्रकरणामध्ये उशक्काल हॉस्पिटलची मेहनत घेतली त्या उषेकॉल हॉस्पिटलचं मी मनापासून आभार मानतो धन्यवाद मानतो आणि मी थांबतो